नमस्कार मंडळी, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार शेवटचा, आणि शेवटचा गुरुवार आहे, पण मी माझी पुढे जाऊन तुम्हाला गंमत सांगते की काय झालं आहे माझ्याबरोबर. तर आणि आता मी ना स्वयंपाकाची सुरुवात केलेली आहे सगळी, म्हणजे आज माझ्याकडे जरासुद्धा वेळ नाही आहे. भरपूर तयारी मी आधीच करून ठेवली आहे, कोथिंबीर निवडून ठेवलेली आहे, भाज्या वगैरे सगळं मी तुम्हाला दाखवते मी काय काय तयारी केली होती. आता बघा मी स्वयंपाकाची काय काय तयारी केली आहे. कांदे चिरून ठेवलेले आहेत आणि ह्या भाज्या सगळ्या निवडून झालेल्या आहेत. माझ्याकडे फरसबी आहे, फ्लावर, वाटाणा, गाजर, बटाटा, हे सगळं झालं. कोथिंबीर निवडून ठेवली आहे, भरपूर कोथिंबीर आहे. दोन जुड्या होत्या चांगल्या मोठ्या मोठ्या, वीस रुपयाची एक अशी, परत मी चाळीस रुपयाच्या दोन आणल्या. आणि चिंचसुद्धा मी भिजवून ठेवलेली आहे. अरे बापरे, तेल उडायला लागलं. त्यानंतर हे मिरच्या आहेत आपल्या ढोबळी मिरची, आणि त्या मी अशामध्ये चिरून ठेवलेल्या आहेत. आणि वांगीसुद्धा मी आता भरलेली वांगी करणार आहे, त्याच्यामुळे हे सुद्धा धुवून वगैरे चिरून ठेवलेलं आहे. परत आपलं कळस वगैरे सगळं धुवून ठेवले. आणि आता मी फोडणीची तयारी करते. आणि मी तुमच्याबरोबर बऱ्याच वेळा शेअर केलेलं आहे की पुलाव भात मी कसं बनवते, तरीसुद्धा आज मी पूर्ण रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर आता मी बघा हे सगळे मसाले आहेत ना, मोठी वेलची, छोटी वेलची, काळे मिरे, लवंग, दालचिनी, जिरे, हे सगळे खडा खडे मसाले जे आहेत ना ते अगदी कमी असे मी घेतलेत. त्यानंतर ही आपली कढीपत्ता, त्यानंतर मी त्याच्यात टाकलेले आहेत चार मोठे मोठे कांदे मी घेतले. तर आता हे कांदे मी टाकलेले आहेत, टोमॅटोसुद्धा चिरून झालेत. आणि त्याच्यामध्ये आता ना लगेचच टाकते मीठ. जर का मीठ टाकलं ना तर भाजी म्हणजे कांदे आहेत ना ते लवकर भाजले जातात ना, म्हणून. तर आता जोपर्यंत माझा कांदा भाजला जातोय तोपर्यंत थोड्याशा गप्पा करते. तर तुम्हाला वाटेल एवढी कोथिंबीर, एवढ्या भाज्या, म्हणजे एकच भाजी मी एक एक किलोची घेतली आहे, कारण की आम्ही निघालेलो आहोत गावाला, तर गावाला प्रवासाला आम्हाला लागणार आहे. आणि आता हे घरी येत आहेत, तर त्यांना घरी आल्या आल्या खूप दिवसानंतर घरचं जेवण असतं, मग त्यांना त्यांच्यासाठी खास त्यांच्या आवडीचे सगळं मी बनवलेलं आहे. बरेच दिवस त्यांना म्हणजे बाहेर असले ना की असं काय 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 खूप छान छान घेऊन खात नाहीत ते, मग त्यांच्या आवडीचं जे काय आहे ना तर ते मी आज बनवते. आज मला खूप दिवसांनी, म्हणजे मी कधी असं व्हिडिओमध्ये सांगत नाही, माझी तब्येत खूप दिवसांपासून खराब होती, त्याच्यामुळे मी व्हिडिओकडे पण जास्त लक्ष दिलं नाही, शॉर्ट व्हिडिओ करायचं आहे. आणि आता मला खूप बरं वाटतंय, त्याच्यामुळे आता परत हौशीने सगळं करायला चालू केलं आहे. तर आता आणि मला कशाने बरं वाटते हे सुद्धा मी तुम्हाला सांगेल, पण आता ना थोडंसं मला गडबड आहे आणि ते यायला निघालेत आणि ते घरी पोचतील त्याच्या आधी ना माझा स्वयंपाक झालेला पाहिजे. आणि आणि बरीचशी काय काय कामं आहेत ना ते तुम्हाला सगळं आता या व्हिडिओमध्ये मी दाखवते. तर आता मी काय काय बनवणार तुम्हाला सांगते. भरलेलं वांगं बनवणार आहे, भरलेली हिरवी मिरची, आपली ढोबळी मिरची आहे ना ती करणार आहे. या रेसिपी मी आधी सुद्धा व्हिडिओमध्ये दिलेली आहे, पण आता ब्लॉगमध्ये मी पहिल्यांदा देते. आणि मसाले भात, मसाले भात सुद्धा मी शॉर्ट व्हिडिओत बऱ्याच वेळा दाखवलाय. आणि कोथिंबीर वडी ही सुद्धा मी शॉर्ट व्हिडिओत बऱ्याच वेळा दाखवलेली आहे. तर आता हे मी बनवते आहे माझा मसाले भात. आता तुम्हाला बऱ्यापैकी मी थोडंफार सांगितलेलं आहे की आम्ही निघालेलो आहोत गावाला. काल रात्री माझ्याबरोबर ना असं झालं की मला ना रात्रभर झोप लागत नव्हती आणि मी विचार केला सकाळी खूप लवकर उठेल, पहाटे पाच वाजता उठेल, पटापट पटापट आंघोळ करून आधी देव मांडून घेईल, म्हणजे देवीची आधी पूजा जर झाली ना तर पटापट स्वयंपाक करून घेईल. पण काल काय प्रथमेशनी भाजी आणून दिली नाही, त्याच्यामुळे मी ही तयारी ना आता काल करून ठेवली असती तर आज माझा इतका वेळ वाचला असता. पण ते तसं ना न झालं नाही आणि मला रात्रभर झोप नव्हती लागली. मी जेव्हा रात्री खूप रामनामाचा जप केला पण मला काय झोप लागेना, काय माहिती नाही काय झालं असं. अशी माझी कधीच मला झोप लागत नाही, असं मला कधीच होत नाही. पण आज पहिल्यांदा असं झालं की मला झोप अजिबात लागली नाही. मला कसला आनंद झालेला ना, कुठल्या डोक्यामध्ये कुठले विचार सुद्धा नव्हते. आणि मी कधी आता विचार करतच नाही, मी सगळं विचार करायचं सोडून दिलंय. मी बऱ्याच वेळा सांगितलं, मी नामस्मरण करायला, नामस्मरण खरंच खूप चांगलं असतं. आपण नामस्मरण करायला लागलो ना की आपलं डिप्रेशन जातं, आपल्या डोक्यामध्ये सतत जे विचार येतात ना, म्हणजे ओव्हर थिंकिंग होते ना, हे सगळं थांबून जातं. तर आता मी जेव्हापासून स्वामींचं नामस्मरण करायला लागले ना त्याच्यानंतर माझं डिप्रेशन गेलं कायमचं. आणि मग आता मला रात्री झोप नव्हती लागत ना, शेवटी मी रामनामाचा जप कर केला, खूप केला, बजरंगबलींचा जप केला, पण काय मला झोप लागेना. शेवटी मी स्वामींचा जप केला, शंभर नाव नामस्मरण पण झालं नसेल तर तोपर्यंत मला झोप लागली. मग सकाळी मी उशिराने उठले, म्हटलं चला जाऊन दे, आज उशिरानेच उठू, काय एवढं घाईघाईत उठून काय उपयोग नाही, काय करायचंय नाहीतर एवढं लवकर उठून. आणि देवाची पूजा वगैरे करायची आहे, आजच गावाला जायचंय, सकाळी संध्याकाळी सात वाजता आम्हाला घरातून निघायचंय. मग मी म्हटलं आता काय करू, पण तरी सुद्धा माझा स्वयंपाकाचा स्पीड खूप चांगला असल्यामुळे मला ते काही भीती वाटत नाही की माझं किती वेळात होईल जेवण, तर मी एकदम स्पीडमध्ये करेल. आणि यांना काय आता ते येत आहेत, आता पंधरा वीस मिनिटात ते येतील, तोपर्यंत माझा मसाले भात तरी आरामात झालेला असेल, कोथिंबीर वडी सुद्धा माझी पटकन होईल. आणि या दोन्ही भाज्या आहे ना, माझं दोन मिनिटात होणारं काम आहे. चला मग आता तर आता टॅमॅटो टाकते. टॅमॅटो मी मोठे मोठे तीन टॅमॅटो घेतले. आता टॅमॅटो मी जास्त भाजले नाही, त्याच्या आधी आले लसणाची पेस्ट आहे, आलं लसूण आणि हिरव्या मिरच्या फक्त दोन ते तीनच टाकले, कारण गरम मसाला पण आहे म्हणून.
आणि आता मी हे टॅमॅटो आणि हा जो मसाला आहे ना तो याच्यामध्येच आता मी भाजणार आहे. आणि जास्त न भाजता मी लगेचच ना त्याच्यामध्ये या भाज्या पण टाकून घेते. आता हा माझा टॅमॅटो वगैरे भाजून झालेला आहे. मग आता मी याच्यामध्ये या सगळ्या भाज्या टाकून घेते. आधी सगळ्यात मग हिरवा वाटाणा टाकलाय, गाजर, फ्लावर, फरसबी आणि हा बटाटा. आणि हे छानपैकी ते एकत्र करून घेते. आता मी यात टाकलं आहे हिंग, हळद, माझा हा घरगुती तिखट आणि हा पुलाव मसाला, कोथिंबीर. तर हे सगळं टाकल्यानंतर मी याला आता हलवून घेते. आणि हा जो मसाला आहे ना हा काल प्रथमेशने आणलाय चिंग चायनीज, की आई हा टाकून कर एकदा, बघूया आपण कसं आहे, याची टेस्ट कशी आहे. तर म्हटलं चला आज टाकूया. आता जर का तो खूपच जास्त तिखट असेल तर पक्की वाट लागणार आहे. त्याच्यावर थोडा वेळ झाकून ठेवते म्हणजे भाज्या शिजतील. आता माझ्या ज्या या भाज्या आहेत ना, जी शिमला मिर्च आणि शिमला मिरची आणि भरलेलं वांग, ते ना माझं खूप लवकर होतं, मी खूप फास्टमध्ये बनवते. ते कसं बनव कशी बनवते ते तुम्हाला दाखवते. खरं तर मी याआधीसुद्धा बऱ्याच व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. ते काय रोज नाही तरी भाज्या असतात त्याच तर त्याच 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 ते परत रिपीट होतात, पण प्रत्येकाची आपापली एक पद्धत असते. अशी माझी एक पद्धत आहे, तर मी ते तुम्हाला दाखवते. आता जोपर्यंत माझं भाताची तयारी होते ना तोपर्यंत मी एका बाजूला गरम करायला ठेवले पाणी आणि या बाजूला भाज्या शिजत आहेत तोपर्यंत, आणि मी तांदूळ वगैरे भिजवून ठेवलेले आहेत, धुवून भिजवून ठेवले आहेत. आणि तोपर्यंत मी आता ना कोथिंबीर वडीसाठी कोथिंबीर चिरून घेते. आता हे झालेलं आहे, माझा भाजी आहे ती बऱ्यापैकी शिजली आहे. काय होतं ना, मला हे सगळं ना ह्या कुकरमध्येच बनवावं लागतं भाजी, कारण माझी भाजी किंवा मसाले भात जे काय असतं ना ते सगळं जास्त असतं, मग ते काय कोणत्या पॅनमध्ये बसणार नाही. तर हे आता बघा दिसतोय का कलर, किती सुंदर कलर आलाय बघा, सगळ्या कलरच्या भाज्या आहेत त्याच्यामध्ये. आता मी याच्यामध्ये तांदूळ टाकून घेते. हे दोन ग्लास तांदूळ आहेत, दोन ग्लास म्हणजे अर्धा किलो.
आणि दोन ग्लास तांदूळ आहेत ना, तर त्याच्यामध्ये मी हे गरम पाणी जे आहे ना ते तीन ग्लास टाकलं आहे. तर आता मी हे पाणी त्याच्यामध्ये टाकून घेते आणि भरपूर अशी कोथिंबीर. मी आज हे का दाखवलं माहिती आहे का, मला ना एक म्हणजे बऱ्याच अशा कमेंट ना खूप येतात की मसाले भात दाखव, मसाले भात दाखव आणि सविस्तर दाखव. तर आता मी हे आणि ह्या सगळ्या भाज्या ना पाव किलो आहेत, त्यातल्या पण मी थोड्या थोड्या अशा काढून ठेवल्यात. म्हणजे सगळ्या भाज्या पाव पाव किलो आहेत आणि त्यातल्या मी सगळ्याच थोड्या थोड्या काढून ठेवलेल्या आहेत. आता याच्यामध्ये टाकते मी थोडंसं तूप. आता याला काय म्हणतात, पुलाव म्हणतात किंवा जे काय म्हणतात, जे काय आहे ते पुलाव म्हटलं तर काही जण म्हणतात त्याला बिर्याणी म्हणतात, बिर्याणी म्हटलं तर म्हणतात की याला पुलाव म्हणतात. तर जे तुमच्या भाषेत म्हणतात ते. आता हे रेडी आहे. मी इथे जाड तवा ठेवला आहे आणि फास्ट गॅस ठेवलेला आहे आणि पंधरा मिनिटांनंतर मी गॅस बंद करेल.
अजून कल्याणपर्यंतच आहे. मग थांबू का तुमच्या बरोबर जेवायला? सगळे बसूया, सगळे बसूया का जेवायला? अच्छा चालेल चालेल, बाय. ते अजून कल्याणलाच आहे.
या मसाले भातामध्ये मी तुम्हाला सांगितलं चिंग चायनीजचा मसाले म्हणजे पुलाव मसाला टाकला होता, पण भात इतका छान झाला होता ना, खूपच मस्त. मुलं कॉलेजला गेलेत आणि तिकडून पुढे ते जरा फोन बघायला जाणार आहेत, कारण की पूर्वा फोन हरवून आलेली आहे. म्हणजे लग्नाला गेली होती ना, तर तिकडे तिने फोन हरवला आहे. आता तिला नवीन फोन घ्यायचा आहे. तर त्यांनी सांगितलं की येता येता, त्यांच्या पप्पांनी सांगितलं येता येता फोन बघून या, कोणता फोन हवा आहे तो, म्हणजे मी जाता जाता तुम्हाला फोन घेऊन देतो. आता माझ्या मी वड्या ज्या होत्या त्या लावून झालेल्या आहेत, त्या मी आता उकड उकडण्यासाठी ठेवलेल्या आहेत. आणि तोपर्यंत आता माझी शिमला मिरची आहे ना ती भरून घेते. तर त्यासाठी मी दाण्याचा कूट घेतलेला आहे, जितका हवा तितका, म्हणजे जितका तुम्ही भाजीला टाकणार होतात ना त्या हिशोबाने जर असा जास्त घ्यायचा, जास्त नाही घ्यायचा. मग त्याच्यामध्ये आपलं घरगुती तिखट, हळद, हिंग, मीठ इतकंच घेतलं आहे आणि कोथिंबीर. हे सगळं मिक्स करायचं आणि शिमला मिरचीमध्ये भरून घ्यायचं. आणि भरताना असं गच्च खूप असं भरून नाही घ्यायचं, अर्ध म्हणजे अर्धी मिरची भरली पाहिजे किंवा त्याच्यापेक्षा कमी भरली तरी चालेल. म्हणजे तुम्ही नेहमी जसं भाजीला वरून जेवढा दाण्याचं कूट टाकणार होतात ना तितकाच टाकायचा आहे. खूप जास्त टाकलं ना तर बरोबर नाही लागत, कारण मी एकदा तसं केलं होतं की म्हणतो ना आपण खूप चांगलं करा, आणखीन छान व्हावं, आणखीन छान व्हावं, तर ते अजिबात चांगलं लागत नाही. तर अर्धवटच मिरची भरायची, तर खूप छान लागते, इतकी छान लागते ना. तुम्ही आता जेव्हा बघाल पूर्ण भाजी जेव्हा झालेली तेव्हा इतकी छान दिसते, ती दिसण्यापेक्षा ना खायला खूप छान वाटते. मला प्रणव आज तेच सांगत होता की ही भाजी मला आवडत नाही काकी, पण म्हणजे मी बागेश्वरला पूर्वा प्रथमेश गेले होते ना हे चौघं तिघंजणं, तर तेव्हा मी करून दिली होती. तर तो म्हटला मी ही भाजी खात नाही, पण मी तुम्ही केलेली ना तर मी प्रवासात दिली होती मुलांना भाकरी आणि भाजी. तर तो बोलतो की सगळी भाजी मीच खाल्ली होती, कारण मी प्रवासात देताना मुलांना जास्त दिली होती, अशी किलोभर दिली होती, कारण की त्यांना चोवीस तास लागणार होते गाडीमध्ये आणि प्रवासात तर मुलांना भूक लागेल तसं. आणि बागेश्वरला जाताना गाडीत काहीच मिळत नाही, म्हणजे मिळतं पण ते आपल्याला आवडत नाही खायला ना, म्हणून घ्यावं पण नाही प्रवासात, म्हणून मी दिलं होतं मुलांना. तर आता माझे कोथिंबीर वड्या उकडून झालेल्या आहेत, आता मी त्या थंड पण झाल्या आणि त्या मी आता चिरायला घेतल्यात. आणि एका बाजूला भाजी मंद आचेवर मी झाकून शिजायला ठेवली आहे. तर थोड्या गप्पासुद्धा झाल्यात माझ्या. आणि प्रथमेश पूर्वा आहेत ते फोन पण चॉईस करणार. आणि आता हे जेवल्यानंतर आता जेवायला बसलेत आणि त्यांनी खूप मोठा टी व्हीचा आवाज केला आहे, कारण की त्यांना तो कोणता पिक्चर आहे ना आपला झुकेगा नहीं साला, कोणता पिक्चर आला आहे तो तो पार्ट टू, तो पिक्चर ते बघतायत. त्यांनी आवाज मोठा केला आहे म्हणून मी आपला व्हॉइस ओव्हर देते आहे. आणि आता मी या ज्या माझ्या कोथिंबीर वड्या आहेत त्या शॅलो फ्राय करते. तुम्हाला फ्राय करायचं असेल तर करू शकता, पण इतक्या चवीला छान झाल्या होत्या ना, खूप मस्त झाल्या होत्या. मी प्रवासात घेऊन जाण्यासाठी केल्या होत्या खरं, पण काहीच नेलं नाही. आणि मी तुम्हाला दाखवलं, मी वांगी बनवणार आहे, शिमला मिरची बनवणार आहे, डब्यात हे नेणार ते नेणार, आणि यांनी मला काहीच नेऊन दिलं नाही. तर त्यांनी ते वांगं वगैरे सगळं ठेवून द्यायला सांगितलं. म्हटलं एवढी तुझी तब्येत खराब आहे, हे सगळं कशाला करायला घेतलं आहेस, फक्त जेवायसाठी करूया, म्हणजे जेवून फक्त जाऊया, घेऊया काहीच नको, बाहेर खाऊया मग. मग तसंच केलं. आता हे शिमला मिरची वगैरे सगळं केलं होतं पण नेलं नाही, जेवलो आणि गेलो तसंच. आणि बघा ही शिमला मिरची अशी झालेली आहे. अशी फक्त पसरट भांड्यात तुम्ही केलं, तव्यात जरी केलं ना तरी चालेल, तर त्याच्यामध्ये फक्त ना पलटवून घ्यायची एकदम, म्हणजे जोपर्यंत भाजी कच्ची आहे तोपर्यंत आपण हलवू शकतो, पण जेव्हा ती नरम झाली ना तर मग अशी फक्त उलटवून घ्यायची, जसं आपण मासे तळतो तसं. तर एका बाजूला माझी भाकरीचं पीठ मळता मळता माझ्या वड्यासुद्धा तळणं चालू आहे. आणि आता माझ्या वड्या जवळजवळ झाल्या आहेत. एका बाजूला भाकऱ्या भाजत भाजत भाकरी करता करता माझं कोथिंबीर वडीचं पण काम चालू आहे. आणि पूर्वा लग्नात गेली होती, प्रणवच्या बहिणीच्या लग्नाला गेलेली गावाला, तर तिकडे तिचा फोन चोरी झाला. मग आता तिला नवीन फोन घ्यायचा आहे. आज एवढं गडबड गडबड आहे ना, आता हे येतील, त्यांच्याकडे वेळ नसतो. मग ते येता येताच पूर्वाला म्हटलं की तू कॉलेजवरून येताना फोन तुला जो आवडेल तो घे, तू बघून ठेव, नंतर मी येतो, आम्हाला नंतर काय ते पैसे ठरतील ते. आणि मग मला कसं वाटतंय म्हणजे आता ठरवणार मुलं नाही, ते फक्त चॉईस करणार. पप्पांना आवडला तर घ्यायचा, नाही तर मग त्यांना आवडेल तोच घेणार, ते पप्पांना आवडतील तो. मुलांना पण कसं कोणता पाहिजे कोणता ते मुलांना कळतं, आपल्याला इतकं कळत नाही त्यातलं. तर असं चालू आहे. आणि अशा पद्धतीने आता मी आता भाकऱ्या करते. आणि बऱ्याच जण्या जणींनी मला भाकरीची पण रेसिपी सांगितली की भाकरीची रेसिपी सांग. तर मी बऱ्याच वेळा सांगितलं की मी ज्वारीची भाक म्हणजे ज्वारीचं पीठ जे आहे ना त्याच्यामध्ये दोन किलो जर का माझं ज्वारीचं पीठ असेल तर त्याच्यामध्ये तांदूळच एक किलो तांदूळ दोन किलो ज्वारी असं मी दळून आणते. पण आज मी तसं नाही केलं आहे, आता मी फक्त ज्वारीच दळलेली आहे, कारण आता माझ्याकडे तेवढा टाईम नव्हता, आज खूप घाई होती आणि आजच पीठ दळून आणलं आहे प्रथमेशनी. आणि हे मी भाकरी करायला घेतली आहे. मला काही ना असं आमच्यापासून बाजार खूप लांब आहे, त्याच्यामुळे तिथे चालता चाल चालत चालत जाता येणार नाही, खूप लांब आहे. तर मला मुलांवरच अवलंबून राहावं लागतं की मुलांनी आणलं तर. हे स्वयंपाक करण्याच्या गडबडीत माझी पूजेचा वेळसुद्धा झाला आहे आणि त्यातून माझा थोडासासुद्धा आराम नाही झाला आहे. तब्येत खूप खराब होती माझी. मग प्रथमेशला पूजेची मांडणी करायला सांगितली आणि यांना पोथी वाचायला सांगितली. आणि यांनी पोथी वाचली तर काय प्रॉब्लेम झाला मला कळत नाही आहे. एका मॅडमने कमेंट केलेली, खाण्याचा पदार्थ एखादा कमी बनवू पण पूजेचं रीतसर कर. मग मी पूजेचं रीतसरच केलेलं आहे. आणि आपल्याला काहीही अडचण आली तर घरातल्या पुरुषांनीसुद्धा किंवा कोणीही पोथी वाचली तरी चालते, आपल्या शेजारच्यांनीसुद्धा वाचली तर चालते. आणि माझ्या घरात कोणताही कार्यक्रम असेल ना किंवा काही असेल ना तर मी स्वयंपाकात असले किंवा काही करत असेल तर हेच पोथी वाचतात आणि नेहमी करतो आम्ही असं. आणि मी ना माझी पूजा कधीच अवघड करून करत नाही. देवाची भक्ती ही नेहमी साधी भोळीच असते आणि मला जसं पटतं ना तसंच मी करते. आता आम्ही बसलेलो आहोत जेवायला, कारण आम्हाला आता प्रवासाला जायचं आहे. यांनी फोन वगैरे सगळं चॉईस करून फोन खरेदी केला आणि तो आणायला आता पूर्वा गेली होती.
This is a charger
अरे वा,
बघू.
one thousand five hundred.
अरे तो हजार रुपयाचा आहे ऑनलाईन.
फक्त
हा.
हा.
अच्छा.
पिलू आयुष्यात माझा किती दिवस तरी
पडेला पाडेला का?
फोन चालू आहे उगाच.
नाहीतर बोलतील ओव्हर ऍक्टिंग करते.
हा.
हे बघू चार्जर.
अरे दादा तिचा लाड कर रे बाबा पहिलं.
अगं हा.
अरे बापरे, एक तर आधीच खूप दिवसांनी आलायस.
डुम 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 डुम.
हळदी कुंकू लाव लाव ना एक मिनिट.
गपरे.
लावला पण.
फुल फुल वगैरे व्हायलास का?
सॅमसंगचा सॅमसंग वापरायला प्रॉब्लेम नाही होत.
नाही नाही, लगेच काय रूल बदलतो का?
गपरे लडक्या.
नाही ए गप्प बस आता.
ए पूर्वा, याला चार्जर वापरायला नको देऊ.
सॅमसंगचा मी तिला सॅमसंग
ए गप तू चुप.
हा बाबू.
समजलं का?
हे लक्षात ठेव, माझ्याकडे पण सॅमसंगचा चार्जर आहे.
हा मग मी
हा, मग राहू दे.
नंतर मग मागायचं नाही,
काय घेणार नाही, नाही घेणार तुझ्याकडून.
ए प्रथमेश,
नंतर मागायचं नाही वस्तू.
बोल पिल्लू.
अब तू गए बेटा.
प्रथमेश.
आई हिला बोल ग पिल्लूला.
पिल्लू तेव्हा दादाकडे जा पिल्लू. पिल्लू प्रणव तिला बोलो रे.
ए प्रणव बोलो ना.
ये ये भाऊ, ये ये.
हे बघ.
अरे वा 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 वा.
थंडी थंडी.
होय ना.
ओ भाई, उई, पप्पा, काय वजन फोन आहे. पप्पा, पप्पा, पप्पा.
थांब ग पूर्वा.
हा माझा
आईला फुल प्रीमियम पॅकेजिंग आहे रे.
आई शपथ, कसलं भारी आहे ग. हम्म, मस्त आहे ग फोन.
पिलू पिलू इकडे, पिलू इकडे बाबू, नाही दुधू मारेल ना.
चल, एक फोटो काढूया, ग्रुप फोटो.
अरे.
चला, आजचा व्लॉग इथेच संपवते. आणि पूर्वाला फोन मिळायला थोडा वेळ लागला, कारण दुकानदाराकडे तो फोन नव्हता. तर आता भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.